तर मित्रांनो, कसे सर्व? आज चाललो आपण पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत करतो. तर आपण चाललो आज आपण capital mall ला, the capital mall नालासोपाऱ्यामध्ये. आज माझ्यासोबत आहे माझ्या गावातला पंटर गौरव आहे.
हाय
गौरव आहे, गौरव आणि इकडे दादा आहे माझा.
तीन झाला पण
तर चाललो आज capital mall ला. बघूया आपण capital mall ला जाऊन आपण काय मजा करतोय, आज आपल्याला काय पाहायला मिळते capital mall ला गेल्यानंतर. चला, व्हिडिओमध्ये शेवटपर्यंत बनवून राहा.
व्हिडिओ बघा.
capital mall कडे जात असताना तुम्ही इकडे बघा किती गर्दी बघा, काय गर्दी.
गर्दी भरपूर आहे आता. मार्केट आहे ना, आला तुम्हाला
मार्केट नालासोपाराचा मार्केट कुठला? सनशाईनचा, सनशाईनचा मार्केट बघू शकता तुम्ही. हा. इकडं शांती पार्क उद्यान, हा गार्डन भरपूर दिवसानंतर, पूर्ण महिन्यानंतर ओपन झालं, त्याच्यामुळे इथे भरपूर गर्दी पाहायला भेटते. हे बघा, नेपाळी बंद होता.
पहिले बंद होत
इकडे ओरिजिनलच वाटते, नकली आहे, नालासोपारात नकली आहे. हा बघा, हा बघा, अजून एक, अजून एक परी टाकल्या. हा बघा, छोटू मीठ भाई वन साइड बोलते. टाकल्या का बोलतो, कसं आहे एकदम वन साइड. कुठे गेला होता तू? ए कुठे गेला होता?
बीच बीच
हा बीच वरती. कुठल्या? कोराई बीच. बाप रे,
हम लोग नहाने गए थे.
नहाने गए थे. तेरे को तैरना आता है?
मैं, सेजल, मैं दीदी,
हाँ हाँ हाँ, मेरी दीदी को भी नहाने लेके गए थे.
नू भैया, नू भैया, आशी, आशी दीदी.
हाँ. फायनली येऊन पोहोचलोय capital mall जवळ. आणि बघा माया समोरच आहे ना capital mall. बघूया, मी पण पहिल्यांदाच आलोय आज capital mall ला.
पहिल्यांदा मी पण मी पण पहिल्यांदा केलं
दाखवतो मला, हा पण पहिल्यांदा आलाय. मी नालासोपाऱ्यामध्ये राहतो पण आज पहिल्यांदा आलोय.
आणि मी विराट.
<laughs> हे बघा capital mall. Capital mall ला जर तुम्ही आला संध्याकाळचा फिरायला, इकडे खूप मजा असते, खूप भारी असते इकडे, एक नंबर. मॉल मध्ये एंट्री केलं तर गारगार लागला, गारगार, कारण की एसी चालू आहे इथे पुढे.
थंड थंड एकदम.
कंटिन्यू गारगार एकदम, फ्रीज फ्रीज एक नंबर, फुल क्वालिटी, भारी. बघा बघा माहोल, बघा माहोल.
बस कर आता. मोठी माणसं आता. एक नंबर वाटतं. हा फेसवॉश घेऊया काय? सिरम बिरम आहेत.
शिरम बिरम फेस वॉश घ्यायचं असेल तर घ्या.
बरं काय घेतोस?
ठीक मला आता काय बघूया बजेट
शर्ट आवडलाय? प्राइस <laughs> बजेट
बजेट आहे तेवढा बरोबर आहे बजेट,
पाचशे चारशे नव्याण्णव पाचशे रुपये.
घेऊ शकतो पण जरा हा पाहिजे ना, पगार नाही हा पाहिजे.
ओके घेऊ शकतो, पण जरा पगार नाही झालाय ना. हा म्हटलं पगार झाला नाही तुझा, त्याच्यामुळे नाही घेऊ शकत तू. झुडिओ मध्ये आलोय मी, झुडिओ मध्ये कॅपरेला.
हा काल्यावर दिसणार पण नाही.
हा आपण दिसू रात्रीचा. <laughs> काय तर गोधडे गोधडी
नाही तर काय वाईट मध्ये असेल ह्याच्यात.
हे बघ, अरे दिसतंय सगळं आर पारीच्या
मग अरे हा ते टी शर्ट तिकडे पण
काय घालून नाही जात फाल.
पॅन्ट.
बरं हा आवडला. काय चॉईस तुझी.
अरे सिक्स पॅक दिसले तर दिसले, ऍप्स
<laughs> ऍप्स ऍप्स गौरवचा विषय ह्यातून असा आहे की हे बघा, ही होल आहेत ना, यांच्यातून ऍप्स दिसले पाहिजे.
ऍप दिसले म्हणजे.
Abs <laughs> six pack six ab.
अरे बॉडी जरा Gym लावले आणि कसं.
Gym लावणारच ना पहिली, नंतर नंतर मग नंतर घ्यायला आपण.
अरे मी काय बोलतो, डेनिम बघू शकतो. Denim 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 jacket
काय denim denim jacket. ए आलो शिना काय आहे काय बोलत डेनिम जॅकेट.
करा. डेनिम
बघा गौरव ट्राय करतो डेनिम जॅकेट घ्यायचा पत्ता नाही, पण बघूया, पण ट्राय करून बघते.
पता नाही व्हाईट टी शर्ट घातले का मस्त.
आतमध्ये व्हाईट टी शर्ट घातले ना, एकदम चॉकलेट दिसला असस. असा व्हाईट टी शर्ट असते ना आतमध्ये, व्हाईट टी शर्ट. हा असा असा वाटतो ऑफिसला आलंय, असं ऑफिसला आले सारखं.
ठीक आहे भाऊ.
पोज हो चल काय आता, चल ठेव इथं, आपण पैसे पेमेंट झाले रे. आता ब आता आयच्या गावात टाइम आहे अजून.
युट्यूबवर युट्यूबचे पेमेंट आले
गौरवने मागं बोलवले, बघूया काय दाखवतोय आपल्याला गौरव. बरं काय शिंगचॉंग चायनीज, चायनीज शिंगचॉंग इथे लिहिलंय टाईप शिंगचॉंग चायनीज, काय माहिती वाचता येते का तुला?
आहे. सिंचन चाकू चायनीज काय हा ए काय लिहिलेलं माहिती आहे?
हा <laughs> कोबी आलू मटर, ठीक आहे
कोबी, आलू, मटर, पनीर कापण्यासाठी हा मस्त लिहिलेलं.
ओके. कटाकट.
कटाकट.
<laughs> परी परी हूं मैं, परी क्यों बोलते फिर तेरे को?
वैष्णवी है.
आगे देख, आगे देख, आगे देख, आगे देख.
तुला प... नकली नाम परी आहे तुझा. अरे मला आता माहिती पडला तुझा नकली नाम परी आहे.
असली नाम वैष्णवी है.
ओके हा पडलो असतो ना राव आता.
पडलो असता तर मग केवढ्यावर गेलास ते.
आता इथे ही पायरी पडलो असतो, इथे अर्धा पाय होता. केवढा गेलं असतं ते capital mall बघा केवढा आहे, आणि इथे कायच नसतं दिसला मला आता इथं.
काय आलो हॅलो,
घुमा घुमा, मार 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 मार, अरे मार रे, मार मार, अरे खा दे खा दे, खा गए खा गए, मार मार उसको.
कॅपिटलला
अरे यार शे, बाहर आओ बाहर आओ, ए बाहर आ.
कॅपिटल आपण खेळूया एक
capital mall फिरून झाला, घेतला होता काय नाही बघू नेक्स्ट टाइमला येऊ ना, जेव्हा पेमेंट होईल, सॅलरी,
फक्त बस इकडून तिकडे फिरून आलो. हा पैसा येईल पैसा.
पैसा नुसता पैसा माहिती आहे ना गाणं, सॅलरी ना सॅलरी, त्यावेळेला पुन्हा एकदा कॅपिटल मध्ये येऊ आपण. तुम्ही नक्की या नालासोपाऱ्यामध्ये आल्यानंतर तुम्हाला खूप इथे भारी capital mall मध्ये म्हणजे प्राइस चांगल्या प्राइस मध्ये तुम्हाला पाहायला मिळेल इथे सर्व.
आता जरा आता जरा आता
तर चला भेटूया दुसऱ्या पुन्हा एकदा नवीन ब्लॉग मध्ये.
आता जरा सांग त्याला पॉकेट जरा कमी होती पॉकेटमध्ये
पॉकेट मनी कमी होती सध्या, सध्या बजेट नाही बघा.
बजेट एवढी नव्हती सर.
आम्ही इकडे बाहेर येऊन आईस्क्रीम खातो आता.
आता आईस्क्रीम खायला लागलो, काय करणार आम्ही.
मॉलमध्ये खायला विला भरपूर होतं, भरपूर काय होतं खायला वगैरे, पण बोलतात ना लय वेटिंग वेटिंग वर आहे, त्याच्यामुळे आम्ही बाहेर आलो.
आणि आणि बोलता एक एक दोन दोन तास ऑर्डर लावते ते होतं, बाहेरच आलो. बजेट आहे आमच्याकडं पण
बाहेर गावी चला, बजेट आहे पॉकेटमध्ये आहे तेवढी पण थोडीफार,
पण जरा वेळ लागतो ना, एक एक तास लागतोय ना.
ठीक आहे. आता इथं बादाम पिस्ता पिस्ता काहीतरी खातो, कुल्फी विल्फी, आणि जातो घरी.
हा साईराम,
चला बाय बाय, भेटूया, जय साईराम, भेटूया पुढच्या एकदा नवीन ब्लॉग मध्ये.
जय शिवराय,
चला आता बाय बाय, जय भवानी, जय शिवराय.
चलो.